कोणी म्हणते चांगला पाऊस झाला तर पेरणी करायला हरकत नाही, तर कोणी म्हणते थांबा पेरणी करू नका, दुबार पेरणीचं संकट येऊ शकतं. काही लोकांनी पेरण्यासुद्धा करून टाकल्या. मग या सगळ्या गोंधळात नेमकं शेतकऱ्यांना करायचं काय, पेरणी करायची का नाही करायची, लाडकं हवामान खातं काय सांगतंय, आपले panjab dakh नेमके काय सांगतात, सगळ्याच गोष्टीवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर ज्या टायमाला शेतकऱ्याच्या मशागती चालू होत्या किंवा त्याला मशागती आता करायच्याच होत्या, नांगरणी म्हणा, मोगडा म्हणा किंवा मग रोटा मारायचा होता, त्याच काळात पावसानं हजेरी लावली आणि उन्हाळ्यात पावसाळा शेतकऱ्याला पाहायला मिळाला. हा उन्हाळ्यात सुरू झालेला पावसाळा आणि याच्यामुळे शेतकऱ्याच्या मशागती लांबल्या, आता वापसा मिळत नाही आणि आता पेरणी करायची का, करायची तर कधी करायची. खरं तर मृग नक्षत्र पेरणीसाठी चांगलं मानलं जातं, शेतकरी असं म्हणतात. मात्र पावसाच्या किंवा हवामानाच्या निसर्गाच्या लहरीपणामुळं टायमावरती पेरणी आता करणं शक्य नाही. पहिल्यासारखं म्हणजे टायमावरतीच याच तारखेला पेरणी करणं शक्य नाही किंवा त्याच तारखेला मातीत बी टाकणं सुद्धा आता शक्य नाही. हवामान खातं काय सांगतंय तर 10 जूनपर्यंत घाई करू नका असं हवामान खात्यानं आतापर्यंत सांगितलंय. panjab dakh यांचं म्हणणं आहे की सद्यस्थिती तुमची पहा, आजूबाजूची ओल पहा, स्थानिक परिस्थिती पाहून तुम्ही पेरणी करावी असं panjab dakh यांनी शेतकऱ्यांना सुचवल्याचं पाहायला मिळतंय. मग या सगळ्या गोंधळात शेतकऱ्यांनी काही लोकांनी तर पेरण्या सुद्धा करून टाकल्यात आणि मग मात्र आता पावसानं दडी मारली आहे. पाऊस आता परत कधी येणार आहे आणि येणार आहे तर पेरणी करण्यासारखा येणार आहे का, पेरणी करायला टाईम देणार आहे का, असा बराच संभ्रम शेतकऱ्याच्या मनात आहे. मात्र शेतकऱ्यांना करायचं काय? सध्या बऱ्याच तज्ज्ञ लोकांची जी मतं आहेत किंवा शेती संदर्भातली, मृदा संदर्भातली जे लोक आहेत त्या तज्ज्ञ लोकांचं म्हणणं आहे की घाई करू नका, जेणेकरून दुबार पेरणी करण्याचं संकट शेतकऱ्यावर येणार नाही. आता शेतकऱ्याला पेरणी करण्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे पाऊस चांगला झालाय का, वल चांगली गेली आहे का आणि आता बी टाकल्यानंतर पुन्हा दुबार पेरणी करण्याची वेळ तर येणार नाही ना, या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेणं शेतकऱ्याला महत्त्वाचं असतं. पाऊस चांगला झालाय का कशावरनं, तर मिलीमीटरमध्ये पाऊस मोजला जातो. याचे आकडे खरं तर वेबसाईटच्या माध्यमातून न्यूजवरती तुम्ही ऐकत असता किती पाऊस झाला आपल्याकडं. तर असं म्हटलं जातं एक आदर्श पावसाचं जे काही प्रमाण आहे तर 100 मिलीमीटर एवढा पाऊस झाला तर शेतकरी पेरणी करू शकतो. हा पडलेला पाऊस मोजण्यासाठी मिलीमीटरमध्ये एक पर्जन्य मापक असतं, त्याला आपण रेन मीटर असं सुद्धा म्हणतो. शेतकरी बांधवांनो, हे तुम्हाला ह्यासाठी सांगतो की ही माहिती असणं गरजेचं आहे. एक छोटंसं पात्र असतं, त्याला वरती नरसाळ्यासारखं बसवलेलं असतं आणि त्याच्यामध्ये पाऊस पडतो. हे पात्र उघड्यावरती ठेवलं जातं जेणेकरून जे पावसाचे थेंब आहेत तर ते कलेक्ट होतील आणि त्याच्यावरनं उंचीवरनं मोजलं जातं की किती मिलीमीटर पाऊस झाला. काही शेतकरी बांधवांना तर जुगाडसुद्धा तयार केले आहेत आणि हे पर्जन्य मापक तयार केले आहे, अर्थात हे रेन मीटर जे आहे तर ते घरीसुद्धा तयार केलेलं आहे. मात्र हे जरी लक्षात येत नसेल तरी दुसऱ्या बाजूला असं सांगितलं जातं की 3 सेंटीमीटर एवढी ओल जमिनीत गेली तर पेरणी करू शकता. म्हणजेच काय, तर आपल्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर 1 ते 1.25 इंच ज्या वेळेला जमिनीमध्ये पाणी जातं किंवा ओल जाते तेवढी गेल्यानंतर शेतकरी पेरणी करू शकतो.
आदर्श प्रमाण ते मानलं जातं आणि तेव्हा पेरणी करू शकतो असं सुद्धा सांगितलं जातं. तर शेतकरी बांधवांनो, या महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत. 100 मिलीमीटर पाऊस होणं गरजेचं आहे आणि दुसरं म्हणजे जमिनीत ओल जे आहे तर 1 इंच 1.25 इंच खाली जाणं गरजेचं आहे. 3 सेंटीमीटरपर्यंत ओल गेली तर शेतकरी पेरणी करू शकतो. शेतकरी बांधवांनो, तिसरा महत्त्वाचा घटक एवढाच की आपण पेरणी केल्यानंतर पावसानं जर का दडी मारली, पाऊस जर का गायब झाला तर मग नेमकं काय? दुबार पेरणीचं संकट येतं, तूट होते, लावलेले बिया जे आहेत तर त्या बिया सत्यानाश त्याचा होतो आणि पुन्हा खरं तर त्या मातीमध्ये आपल्याला पैसे टाकावे लागतात. या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेऊन स्थानिक परिस्थिती म्हणा, ओल म्हणा, पाऊस म्हणा, पुढे पाऊस पडणार आहे का, आपण पेरणी केल्याच्या नंतर त्या पिकाला जे आहे तर पोषक वातावरण ठरेल का, या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेऊनच शेतकरी बांधवांनो पेरणी करा. कारण की पेरणी फक्त बिया मातीत टाकणं नसतं, तर कुणी व्याजानं पैसे काढलेले असतात, कुणाचं व्याज चालू असतंय, कुणाच्या बायकोचं मंगळसूत्र गहाण असतंय, तर कुणाच्या लेकरा बाकराचं शिक्षण बाकी असतंय. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, या सगळ्या गोष्टीचा विचार पेरणी करताना कराल एवढीच माफक अपेक्षा आणि जागरूकता पसरावी यासाठी हा व्हिडिओ होता. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.